nagpur आत एमडी ड्रग्जची तस्करी करणाऱ्या दोघांना गुन्हे शाखेच्या एनडीपीएस पथकानं रंगेहात अटक केली. या कारवाईत पोलिसांनी 22 ग्राम एमडीसह जवळपास 3 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. शहरात एमडीचा पुरवठा करणाऱ्या एका मोठ्या तस्कराचाही या दोघांच्या चौकशीत खुलासा झाला असून पोलीस त्याचाही शोध घेत आहेत.
एमडीची तस्करी करण्याच्या उद्देशानं काही युवक इमामवाडा पोलीस ठाणे हद्दीत टीबी वॉर्डजवळ येत असल्याची गुप्त माहिती गुन्हे शाखेच्या एनडीपीएस पथकाला मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी तिथं तात्काळ छापा टाकून जितू गोराडे आणि यश तोमस्कर यांना अटक केली. त्यांची झडती घेतली असता त्यांच्याजवळून 22 ग्रॅम एमडी, 2 मोबाईल, एक वाहन असा सुमारे 3 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. एमडी खरेदी करण्यासाठी जितू इथं पोहोचला होता. हे एमडी यश तोमस्करचा भाऊ कार्तिक तोमस्कर याचा असल्याची माहिती चौकशीत समोर आल्यानंतर पोलीस आता कार्तिकचाही शोध घेत आहेत. यश हा महाविद्यालयात शिकतो तर जितू खाजगी रुग्णवाहिका चालक आहे. दोघांनाही अटक करून पुढील कारवाईसाठी इमामवाडा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं आहे.